हॅलो, तर नमस्कार सर्वांना. प्रत्येकाची शरीररचना वेगळी आहे. सर्वांना एकच चूर्ण किंवा एकच टॅबलेट सूट होईल असं नाही आहे. या व्हिडिओमध्ये जे पॉप्युलर असे चार ब्रँड आहेत त्याची मी माहिती सांगणार आहे. कोणते चूर्ण सर्वात जलद गतीने काम करते, कोणत्या चूर्णाची आपल्या शरीराला सवय लागू शकते व त्याचा काय साईड इफेक्ट आहे हेही सांगणार आहे. प्रत्येक चूर्ण स्वतःमध्ये खास आहे. मी या व्हिडिओमध्ये पॉईंटनुसार माहिती देणार आहे. पहिला पॉईंट आहे प्रभाव, तर दुसरा पॉईंट आहे वापर, किती चमचे घ्यायचा ते सांगणार आहे. तिसरा पॉईंट आहे काळजी, चूर्ण घेताना काय काळजी घ्यावी, लाँग टर्म यूज आहे की शॉर्ट टर्म यूज आहे हेही सांगणार आहे. तर चौथा पॉईंट आहे योग्य कोणासाठी. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला चूर्ण आहे कायम चूर्ण. मी याच्यामध्ये जे घटक सांगणार आहे ते मेन मेन घटक सांगणार आहे. व्हिडिओ मोठा करणे माझा उद्देश नाही आहे, मोजकीच आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला दिली जाईल. याच्यामध्ये सेना लीव्ज, अजवान, ब्लॅक साल्ट इतर येतात. प्रभाव झटपट पोट साफ करते, स्ट्रॉंग लॅक्झेटिव्ह आहे हा. वापर 1 ते 2 चमचे रात्री कोमट पाण्यासोबत घ्यावे. काळजी, रोज वापरू नये, दीर्घकाळ वापरल्यास आतडे आळशी होऊ शकतात, तुमच्या पोटाला त्याची सवय लागू शकते. योग्य कोणासाठी? जुने किंवा जड कब्ज असलेले लोक अधूनमधून हे वापरू शकतात. तर दुसरं चूर्ण आहे सतीसॅबगोल. सॅबगोल याच्यामध्ये सायकलिंग हस्क हे नैसर्गिक फायबर येते. प्रभाव मलमऊ करतो, आतड्यांना नैसर्गिक हालचालीस मदत करतो. वापर 10 ग्रॅम मोठ्यांसाठी तर 5 ग्रॅम लहानांसाठी वापरावे असे यांनी सांगितले आहे. हे एक पॉप्युलर ब्रँड आहे. अमेरिका, युरोप, जपानमध्ये याची जास्त मागणी आहे. सुरक्षितता, दीर्घकाळासाठी सुरक्षित. योग्य कोणासाठी? दररोज हलका कब्ज असणारे व ज्यांना हळूहळू पण नैसर्गिक रिझल्ट हवा आहे त्यांनी हे चूर्णाचा वापर करावा. टीप, दररोज 2.5 ते 4.5 लिटर पाणी घ्यावे. तिसरा चूर्ण आहे त्रिफळा चूर्ण. घटक हारडा, बहेज, आवळा हे याच्यामध्ये घटक येतात. प्रभाव पचन सुधारते, आतडं नैसर्गिकरित्या साफ होतं. वापर 1 ते 2 चमचे रात्री कोमट पाण्यात किंवा दुधात हे चूर्ण घ्यावे. सुरक्षित, पूर्ण नैसर्गिक आणि दीर्घकाळ वापरता येईल असं हे चूर्ण आहे. योग्य कोणासाठी? ज्यांना सौम्य व आयुर्वेदिक आणि हळूहळू सुधारणा हवी आहे त्यांनी हे चूर्ण वापरावे. चौथं चूर्ण आहे पेटसाफा पावडर. घटक निशोध, सोनमुखी, अजवान, हिंग, हरड हे याच्यामध्ये घटक येतात. प्रभाव थोडं स्ट्रॉंग आहे, त्वरित परिणाम देतो. वापर 1 ते 2 चमचे रात्री कोमट पाण्यात घ्यावे. काळजी, दररोज दीर्घकाळ वापरू नये. योग्य कोणासाठी? ज्यांचं तात्पुरतं पोट साफ होत नसेल त्यांनी हे वापरावे.
एकंदरीत पावडर कायम चूर्ण परिणामाचा वेग जलद, सुरक्षितता मध्यम, दीर्घकाळ वापर नाही. सर्वोत्तम कोणासाठी? जुना कब्ज, अधूनमधून वापर. दुसरा सतीसबगोल परिणामाचा वेग हळू, सुरक्षितता खूप सुरक्षित, दीर्घकाळ वापर करू शकता. सर्वोत्तम कोणासाठी? नियमित पोट साफ ठेवणाऱ्यांसाठी. तिसरी पावडर आहे triphalachurna. परिणामाचा वेग नैसर्गिक प्रभाव, सुरक्षितता हो, दीर्घकाळ वापर नाही. सर्वोत्तम कोणासाठी? दररोज हलका किंवा जुना कब्ज असलेले. चौथी पावडर आहे पेटसफा. परिणामाचा वेग जलद, सुरक्षितता सवय लागू शकते, दीर्घकाळ वापर अधूनमधून करावा. सर्वोत्तम कोणासाठी? अधूनमधून कुणीही वापरू शकते. टिप: कोणतेही चूर्ण वापरण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.